नमस्कार. आजच्या सेशनमध्ये आपण GCC-TBC Marathi 30 letter typing आणि फॉर्मॅटिंग कसे करायचे हे पाहणार आहोत. सर्वप्रथम लेफ्ट साईडला दिलेले लेटर हे राईट साईडच्या रिकाम्या पेजमध्ये व्यवस्थित टाईप करून घ्यायचे आहे. जसे क्वेश्चन पेपरमध्ये लेटर दिलेलं आहे त्याच पद्धतीनं आहे असं लेटर आपण रिकाम्या पेजमध्ये उजव्या बाजूला संपूर्ण टाईप करून घ्यायचं आहे. टायपिंग करत असताना काना मात्रा वेलांटी याचा व्यवस्थित पाहून टाईप करायचे आहे. आपल्याला टायपिंगसाठी 7.5 गुण आणि फॉर्मॅटिंगसाठी 7.5 गुण असे एकूण लेटरला आपल्याला 15 गुण आहेत आणि यासाठी वेळ आपल्याला 30 मिनिटे आहे. त्यामुळे वेळेचा पुरेपूर वापर करून लेटर व्यवस्थित टाईप करून घ्यायचे आहे. टायपिंग झाल्यानंतर आपण फॉर्मॅटिंग कसे करायचे हेही इथं पाहणार आहोत आणि त्यानंतर लेटरला गुणांकन कसे असते, म्हणजे फॉर्मॅटिंगला कसे गुणांकन दिलेले आहे आणि टायपिंगला, हेही आपण इथं पाहणार आहोत. आता आपलं संपूर्ण लेटर हे टाईप करून झालेलं आहे. आता आपण ते फॉर्मॅटिंग कसं करायचं हे पाहूया. सर्वप्रथम हेडिंगला सिलेक्ट करून आपल्याला त्याला बोल्ड, अंडरलाईन आणि सेंटर अलाइनमेंट द्यायचे आहे. त्यानंतर त्याखाली जो असलेला ॲड्रेस आहे तो सिलेक्ट करून त्याला सेंटर अलाइनमेंट द्यायची. त्यानंतर आपल्याला एक रिकामी ओळ आहे म्हणजे तिथे एक एंटर प्रेस करायचा. त्यानंतर जावक क्रमांक आणि दिनांक ह्याच्यामध्ये एकही स्पेस न देता 4 टॅब द्यायचे आहेत आणि दिनांकनंतर एक पुन्हा एंटर. त्यानंतर आपल्याला जो प्रति ॲड्रेस आहे त्यानंतर विषय ह्या दोन्हीमध्ये एक एंटर हवा, तिथे एक एंटर प्रेस करायचा आहे आणि प्रतीचा पूर्ण ॲड्रेस सिलेक्ट करून त्याला लेफ्ट अलाइनमेंट सेट करायचे आहे. अलाइनमेंट व्यवस्थित चेक करून घ्यायचे आहे. त्यानंतर विषय आणि संदर्भ, संदर्भानंतर आपल्याला अजून एक एंटर हवा आहे. विषय आणि संदर्भ सिलेक्ट करून त्याला बोल्ड आणि प्रत्येकी वेगवेगळे क्लिक करून 2 टॅब द्यायचे आहेत, विषयला 2 आणि संदर्भाला 2 टॅब. त्यानंतर महोदय ह्या शब्दाला आपल्याला लेफ्ट अलाइनमेंट सेट करायचे आहे. आता आपल्याकडं पॅराग्राफ साधारण 4 आहेत, तर प्रत्येक पॅराग्राफला समोर क्लिक करून एक एक टॅब सेट करायचा आहे आणि संपूर्ण चारही पॅराग्राफ सिलेक्ट करून आपल्याला त्याला जस्टिफाय अलाइनमेंट द्यायची आहे.
त्यानंतर आपला विश्वासू आणि खरेदी व्यवस्थापक हे दोन्ही सिलेक्ट करून आपल्याला त्याला प्रथम लेफ्ट इंडेंट 3.5 आणि सेंटर अलाइनमेंट आणि आपला विश्वासूनंतर 2 इंटर असे फॉर्मॅटिंग आहे. त्यानंतर शेवटी सोबत ही जी ओळ आहे याला सिलेक्ट करून आपल्याला लेफ्ट अलाइनमेंट द्यायचे आहे. अशा पद्धतीनं आपलं संपूर्ण लेटर फॉर्मॅटिंग करून झालेलं आहे. टायपिंग आणि फॉर्मॅटिंग व्यवस्थित चेक करून घ्यायचं आहे. काही चुका असतील तर त्या दुरुस्त करून घ्यायच्या आहेत. सबमिट करण्यापूर्वी आपल्याला जो राहिलेला वेळ आहे त्यामध्ये संपूर्ण फॉर्मॅटिंग आणि टायपिंग चेक करून घ्यायचं आहे. आता आपण ह्या लेटरला कसं गुणांकन आहे ते पाहणार आहोत. आपल्याला एकूण 15 गुण आहेत आणि पासिंगसाठी 6 गुणांची आवश्यकता आहे. आपल्याला इथं 15 गुण मिळालेत. Heading, reference number, address, subject ह्यासाठी कसे गुणांकन आहे ते आपण इथं दिलेलं आहे. पॅराग्राफसाठी म्हणा, पॅराग्राफ 3 आणि 4साठी सेपरेट आहे. साईन आणि नेम, त्यानंतर इन्क्लोजर आणि टोटल टायपिंगला असे फॉर्मॅटिंगला 7.5 आणि टायपिंगला 7.5 गुण दिले.